अहो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझ्या मनान भरलीस कौरी. प्रभात मित्रांनो, मी सुषमा पाटील Khadad Bhramantiमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आपण इलो कोकणात, बघू शकता तुम्ही. आणि जसो की माझो पाठचो व्हिडिओ व्हायरल झालेलो तसो मी आता पुन्हा एकदा आपल्या माव माशांचा जो लिलाव होता मालवणात तो आपल्या पुन्हा एकदा शूट करूचो. तर आम्ही सकाळी सकाळी निघालो. तर चला तर मग सुरुवात करूया. तर आपण प्रवास आपला चालू करूया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
बाबू तू बोल.
गणपती बाप्पा.
मोरया. तुम्हाला कोकणातली काही सुंदर अशी दृश्य दाखवते मी, जेणेकरून तुम्हाला वाटेलच यावंसं. पाहू शकता. आणि नवऱ्याक वाट दाखवतलंय आता. छोटी छोटी मंदिरा बघूची जी मजा. ही आपली लाल परी, ही आपली लाल परी चालली. आणि आपलं मालवणचो डेपो. वाव, नवीन केल्यानी मस्त वाटता. ही आपल्या मालवणची बाजारपेठची गल्ली. सोमवारचो मोठो बाजार असता हयसर. तर पाटी तुमका दिसत असत समुद्र आणि थंयसर सिंधुदुर्ग किल्लो आपल्या महाराजांचो दाखवते तुमका. बघा, ह्यो आपलो महाराजांचो किल्लो आणि थंयसर आपणाक जावचा. थंयसर थंयसर होता लिलाव माशांचो. चला तर मग गर्दी तर तुफान दिसता, पटकन जाऊया. वाईस लेट झालो. आमची फॅमिली कारने पुढे पोचली आणि आम्ही पाठी राहिलो. रसमाई, कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय समुद्रावर आल्यावर? छान. तर ह्यो आपलो लिलाव चालू झालो. लोक मावरा घरात नेतात.
नाश्त्याची पण सोय असं. सुरमया बघ कसलं. कशी आहे कोलमी?
दोनशे पन्नास रुपये किलो, दोनशे पन्नास रुपये किलो.
अडीचशे किलो हा. ताई किती किलोची असेल ही? सात किलो. म्हावरं बघा, छोटा छोटा म्हावरा पण भरपूर असा बघू शकता. शिवले असत आहे.
बघा, बघून घ्या व्यवस्थित.
हजारान फाटी या बांगड्याची.
म्हावरा आता मे महिन्याचो सीझन हा, लोक गावाकडे येतात म्हणून म्हावरा जाम महाग हा. सुरमई जोमात हा, ह्या वेळेला सुरमई जास्त दिसता. लॉबस्टर बघा, खतरनाक. या बघा, या अजून सुरमई कापतातच आहेत. आपण कधीपासून पाहतोय त्यांना.
पिशी नका, पिशी नका, पिशी गावतली.
खूप गर्दी, खूप गर्दी असा. एक हजारची सहा पापलेट मावशीन लावलं ना. आणि सुरमई तर लय महाग असा.
आठशे दिला. काय
कशी सुरमई?
खूप महाग.
काय सुरमई तेराशेचा पीस,
सर्व कसं लावलं?
तेराशे. किती किलोची?
दीड किलोची साडेआठशे किलो आहे.
दीड किलो.
तुम्हाला आठशे पकडूया, आठशे.
आणि पापलेट
आपले ते हजारला सहा पीस आहे. मला तेवढेच आहे, हजारला सहा पीस, दोन हजारचे आहेत.
एक मिनिट हा.
अठराशेला देणार सगळे पाहिजे.
सर्व कसं लावलं? सर्गाचा पीस तो मोठो मोठो कसं सांगत तो कसो
सर्व खयचो तुका मोठो लहान हो हो देव मोठो साडेसातशे किलोच नाही जागेवर सांगते काय, नऊशे रुपये किलो, आठशे देते इकडे हवे तर किलो.
किती?
पाच पीस बघूया किती होते, पाच पीस मागून बघूया किती
नवीन जोडपाईला मासे घेऊ.
हा काय वजनान किती होतात बा?
ते बघूया ना. मी तुका ताच सांगलं तसं तुका बरा पडाला. मी आम्ही तसाच घेतो त्याच हिशोबाने तुका सांगलं.
परवडले तरच घेतलं.
हो परवडले तरच घे, मी तुका सांगणार नाही घे म्हणून.
किती? तीन किलो.
हे तीन किलो झाले, चार पीस
हेच बघ,
चोवीसशे.
चोवीसशे तीन पीस,
चार चार पीस
चार पीस.
पाचचा पण टाका.
सिंगल नाही, पाचवा टाक.
तीन हजार.
नाही बोलतोय ना, तोच हिशोब सांगितलेला मी.
हे पंचवीस ला देऊन टाका ना पाच.
<laughs> मावशींचे रिएक्शन बदलले.
तीन तीन पेक्षा हे बघ, तीन किलो आहे.
हे वाढले, बाराशे पन्नास वाढले.
तीन हजार.
सेमच आहे.
नाही, ह्याच्या नगावर दिले तरी तोच हिशोब होणार.
नाही वाढले
नगावर तुम्हाला पाचशेने नाही पडत आहे.
तरी पण आम्ही सांगितले त्यामध्ये वाढले.
नाही नाही, हा त्याच्यामुळे तसं नाही, कारण सध्या कसं किलोवरच झालंय ना, हे असं बरं पडतं घ्यायला, म्हणून मी सांगितलं.
तुम्ही सांगा काय तर लास्ट पटकन.
सुरमई घेऊन टाका ना,
नाही सांगितले तुमका तीन हजार होते,
सुरमई अजून मागे.
बाराशेला देते ती
सुरमई काय
दोनशे रुपये कमी
अक्की.
ही म्हणजे सुरमई चांगली नाही.
द्यावा माका, अठ्ठावीसशे द्यावा. आता मी काय बोलू
मम्मी बोलते सुरमई चांगली नाही.
हे सगळे ना
कोणती का
सगळे सगळे पाच पीस आणि पाच
सगळ्या काय माहित.
मम्मी का कसं माहित?
मोठे असतात ते,
माझी मम्मी.
हा
ए अठ्ठावीसशे पंचवीसशे एक द्यावा ना आता.
तुमका दोनशे कमी केलंय मी. नाही होचे बाळा,
हा
अरे माका काय ठेवचे, मी देऊ, माका देऊचेच ते. हे ते तीन गेलेले होत.
देवा आता नवरदेव घेऊ किलो तर.
ते बघ फोन आईलो सरंगे ठेवा, तीन सरंगे ठेवलेले होत.
अजून वाढवेल.
सुविधा काहीतरी बोल तू, तुका माहिती आहे ना सगळा.
सत्तावीसशे घ्या. हा
मी तुका प्रामाणिकपणे सांगते, दोनशे कमी करते तीन हजारात, माका अठ्ठावीसशे दी, माका शंभर कमी करू दे, शंभरासाठी तू या करू नको.
घेऊया होय घ्यायचं का? घेऊया संगे हे पुरतले हा
हा एक कॅल्क्युलेट तर करू दे रेट.
वाटेक लागा ना वीसच
साडेआठशे
आता आमका परत कापूक पैसे देऊ पडतात.
तर नवरदेवान घेतलं नसत
हा
घेतले का ते?
अठ्ठावीसशेचे ते सगळे हलवे. दादा सुरमई, सुरमई बाई मस्त ताजी आ.
तिला काढा ते विकणार नाही.
काय नाही एवढेच आहे. दीड किलो पर्यंत आहे भाऊ, ते हजारला आहे.
बाबा सुरमई घेतास? हा बोलले आणि गेले पुढे.
कशी ती
मस्त.
पैसे किती?
हा पैसे आता काकींका माहिती, मी फक्त ऍडव्हर्टाईज करू किल्ले. हा काकीक सगळ्या माहिती आहे. अकाउंट
त्याका फोटो काढूचा पण म्हटलं जरा थांब, कोणीतरी घेतली तर देतो ना, मग तो कसं ह्या होता ना. तुमका हवी आहे काय? ही आठशे रुपये किलो, ही दीड किलोची आहे, बाराशेक बसतली. फ्रेश बिंदास तुम्ही घेऊन जा. घट्ट असत, घट्ट मासे घ्यायचे कधी पण.
काकीन माका मावऱ्या दिल्या ना.
काय म्हणते जल्दी चली जाय यार.
बर्फ आहे, थंड आहे.
होय,
एक हजारला आहेत ते. हा हॅलो. हा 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 चल. हा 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 लक्ष टाक.
तीनशेला दोन, तीनशेला दोन, अडीचशेला दोन.
मोठा द्या आणि दोन
नाही,
हा
लहान द्या.
हे देते, हे देते.
ते तर पिचुकलं, त्याच्यात खोबरं वाटण पण नाही बसतला.
एक मोठा द्या ना, एक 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 मोठा द्या ना.
नाही नाही, ते नाही, ते हजार
थोडं असं असं माझ्यासारखं, थोडस माझ्यासारखं जसा.
नाही देत नाही आम्ही ते.
हा
ते चारशेला दोन देते मी, पण तुला ते तीनशेला दिले आहेत मी, नाही म्हणत नाही आता.
हे किती रुपये?
तुमचं नाव तर सांगा मला.
माझं नाव रीमा.
रीमाताई. नेक्स्ट टाइम पासून मी रीमाताईंकडेच येणार आहे.
कारण यावेळेस आम्हाला मोठा देणार आहे.
हा <laughs> नाही, पापलेट त्यांनी माका स्वस्त मध्ये दिल्या ना, तर मी आता जाऊन करतलय शूट.
शंभरचे.
तुम्ही पापलेटचे गिल्स, गिल्स म्हणजे काय?
माईक लावल्या माईक.
अच्छा,
तर आता हलव्याचं तोंड कापतात. तर आमचं नवीन जोडो हैसर बसलेलो हा, म्हावरा कसा कापतात ते शिकून घेतात.
हौसिक मासे नाही घेतलं म्हणजे राग येतो.
अरे त्याच्या ब्राऊन ब्राऊन
हा.
अजून पण बाजारात भरपूर गर्दी आहे. आमचा झाला घेऊन, आम्ही आता परतीचा प्रवास करतलो. तर तुम्ही पण यावा मच्छी खाऊ घेऊन न्यायचा. तर अशा प्रकारे लिलावात आपण मच्छी घेतलेली आहे. तर अडीच हजाराचा हलवा घेतला आहे आपण आणि तीनशेची पापलेटं घेतलेली आहे आणि कोलमी घेतलेली आहे तीनशेची. तर असं आपल्या लिलावात आपली मच्छी घेऊन झालेली आहे. तर आता घरी जाऊन पटापट सगळ्यांसाठी फिश बनवूया. टडा. आणि जर चॅनल तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला म्हणजेच खादाड भ्रमंतीला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. बाय. आता बाजार बघा कसलो भरलो हा. सगळा फणस, आंबे, नारळ, कोकमा, आगूळ, जाम, करवंदापासून सगळ्या असा.